मित्रो, मंगळवारी एक पुरस्कार राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांना देण्यात आला. हा पुरस्कार शरद पवारांच्या हस्ते देण्यात काय आला, पण त्याच्यावरून जो काही गदारोळ राज्यात सुरू झालेला आहे तो गदारोळ पाहिल्यानंतर कुणालाही असं वाटेल, काका सांगा कुणाचे, दादूचे, बंधूचे, भाईंचे की दादाचे. आता तुम्ही म्हणाल हे सगळं काय आहे, तर हे महाराष्ट्रातले चार मोठे असे नेते आहेत की जे थेट शरद पवारांशी संबंधित आहेत आणि या प्रत्येकाचा जणू काही शरद पवारांवर आपुलकीचा दावा आहे. आता तो असणं स्वाभाविक आहे, कारण sharad pawar हे मोठे नेते आहेत. गेली अनेक वर्ष, जवळपास 6 दशकं ते राज्यात काम करतायत, देशात काम करतायत, राजकारणाचा त्यांचा गाढा अभ्यास आहे. पण या शरद पवारांबद्दल जे काही बोललं जातं किंवा जे काही त्यांच्याबद्दल राष्ट्रीय पातळीवर चर्चा केली जाते की पवार हे विश्वासास पात्र नाही आहेत असं राष्ट्रीय राजकारणामध्ये म्हटलं जात होतं, सांगितलं जात होतं. तेच पवार काहीसे बदललेले आहेत असंही आता काही एक दुसरा मतप्रवाह आहे त्यांच्याबद्दलचा. पण आत्ता हे मराठी मुलखातले चार नेते शरद पवारांच्या प्रेमासाठी आणि या बारामतीच्या गादीसाठी प्रचंड आसुसलेले आहेत आणि या पवारांच्या बारामतीच्या गादीचा जणू काही आपणच विश्वस्त आहोत किंवा होऊ शकतोय याच्यासाठी या चार नेत्यांचा कल्ला सुरू आहे. प्रत्यक्षात काका सांगा कुणाचे हा जो प्रश्न आहे हा जर कुणी प्रतिभा पवार यांना विचारला तर त्याचं उत्तर त्यांच्याकडेही नसेल. पण या नेत्यांना हे सांगणार कोण, असाच माहोल सध्या राजकारणात आपल्याला बघायला मिळतोय. काय आहे हा माहोल, संक्षिप्त स्वरूपात आपण बघूया. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, sharad pawar हे एकाच वेळेला राजकारण, समाजकारण, कृषी, शिक्षण, क्रीडा, साहित्य, संस्कृती, संशोधन अशा वेगवेगळ्या ठिकाणच्या वेगवेगळ्या प्रांतांमध्ये भ्रमंती करणारे एक राजकीय नेते आहेत. आणि वस्तुनिष्ठ काम करणं हा पवारांचा एक प्रयत्न असतो किंवा तो त्यांचा खाक्या असतो. आता याच त्यांच्या खाक्यामुळे किंवा याच त्यांच्या शैली आणि सवयीमुळे गेली 60 वर्ष ते बारामतीतल्या म्हणजे पुण्यातल्या बारामतीपासून ते अगदी दिल्लीतल्या संसदेपर्यंत काम करतायत.
हजारो कार्यकर्ते त्यांनी उभे केले, हजारो कार्यकर्ते त्यांनी एकत्र केले, अनेकांना, शेकडो जणांना त्यांनी राजकीय प्रवासावर किंवा आपल्या क्षेत्रातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये मोठं होण्यासाठी बळ दिलं. शरद पवारांबद्दल अनेकांना असूया असू शकते, ती राजकीय असू शकते आणि अनेकांना त्यांच्याबद्दल प्रेमही असू शकतं. त्यांच्यावरचं प्रेम थेट बारामतीत जाऊन नरेंद्र मोदींनी व्यक्त केलंय आणि त्यांच्या प्रेमामध्ये रोज चिंब होणारे संजय राऊतांसारखे नेते हे तर आपल्याला सकाळी आपल्या भेटीला येत असतात. आता हा जो महादजी शिंदे पुरस्कार आहे हा शरद पवारांच्या हस्ते वितरित झाल्यानंतर eknath shinde हे मुंबईत परतले, पण ते मुंबईत रात्री उशिरा परतल्यानंतर म्हणजे मंगळवारी रात्री ते उशिरा परतले आणि बुधवारी सकाळी 9:10च्या ठोक्याला संजय राऊतांनी याच्यावरती प्रचंड आगपाखड केली आणि मग दिवसभर वेगवेगळ्या चॅनेल्सवर, वर्तमानपत्रांमध्ये, सोशल मीडियावर sharad pawar आणि हा पुरस्कार आणि eknath shinde असेच विषय होते. आता याच्यामधले जे मी 4 लोक तुम्हाला सांगितलेत त्यामध्ये sanjay raut आहेत, ज्यांना कौटुंबिक बंधू या नावाने ओळखलं जातं किंवा त्यांना अनेक त्यांची जवळची नात्यातली जी काही मंडळी आहेत किंवा जवळची मंडळी आहेत ती त्यांना बंधू म्हणतात. uddhav thackeray यांना ठाकरे कुटुंबातली जवळची मंडळी किंवा शिवसेना प्रमुख त्यांना दादू म्हणायचे. अजितदादा पवार यांना त्यांच्या कुटुंबातली मंडळी दादा म्हणतात आणि eknath shinde यांना त्यांच्या कुटुंबातली मंडळी, जवळची मंडळी आणि त्यांचे समर्थक, चाहते हे त्यांना भाई म्हणतात. आता हे जे बंधू, दादू, दादा, भाई या सगळ्यांना शरद पवारांचा पुळका आलेला. कारण बघा, जेव्हापासून राज्याच्या मुख्यमंत्रीपदी असताना आणि ज्यांच्या नेतृत्वात महायुतीने पुन्हा रिपीट केलं, सत्ता पुन्हा मिळवली, दणदणीत विजयासहित सत्ता मिळवली, त्या सत्तेतला आपला वाटा हा 60 आमदारांचा ठेवल्यानंतरही मुख्यमंत्री पद मिळू शकलं नाही किंवा मुख्यमंत्री पदाने हुलकावणी दिली, तेव्हापासून eknath shinde हे काहीसे विस्कटलेले आहेत. त्यांचं कामावर लक्ष नाहीये असं त्यांचे विरोधक म्हणतात, त्यांचा मूड चांगला नसतो असे त्यांचे जवळचे लोक सांगतात, ते काहीसे उखडलेले असतात असे त्यांचे निरीक्षक सांगतात. पण eknath shinde या सगळ्यातून वाट काढण्याचा प्रयत्न करत असतानाच हा त्यांना महादजी शिंदे पुरस्कार जाहीर झाला. पुण्यातल्या सरहद या संस्थेनं हा पुरस्कार त्यांना दिल्लीत दिला. हा पुरस्कार देण्यासाठी त्यांनी शरद पवारांची निवड केली आणि त्यांनी शरद पवारांची केलेली जी निवड होती त्या निवडीमुळे म्हणजे बघा, पुरस्कार मिळाला शिंदेंना आणि तिरस्कार झाला राऊतांना, अशी एकूणच परिस्थिती आहे. आता हा तिरस्कार राऊतांना झालाय का ठाकरेंना झालाय हे कळायला मार्ग नाहीये. याचं कारण काय, तर आपल्याला सोडून एक एक नेता जात असताना uddhav thackeray यांच्याकडे जर काही शिल्लक राहिलं असेल आता तर ते sharad pawar आहेत.
म्हणजे तुम्हाला तो चित्रपट माहिती असेल, शशी कपूर आणि अमिताभ बच्चनचा तो संवाद, तेरे पास क्या है. तर उद्धव ठाकरेंना जर कोणी विचारलं तर ते आता फक्त एवढंच सांगू शकतात की मेरे पास sharad pawar है. पण मित्र हो, मेरे पास sharad pawar है हे वाक्य उद्धव ठाकरेंच्या तोंडून जर बाहेर आलं तर ते वाक्य हवेत विरेपर्यंत कदाचित पवार दुसऱ्या कोणाचे झाले असतील किंवा होऊ शकतील, हे ना uddhav thackeray सांगू शकत ना sanjay raut सांगू शकत. आता जसं छत्रपतींची गादी किंवा त्याचे वंशज आम्हीच आहोत असं म्हणणारा एक वर्ग जसा आहे, तसं बारामतीची गादी किंवा त्या गादीचा सारथी किंवा उत्तराधिकारी मीच आहे असं म्हणणारी काही मंडळी आहेत. sanjay raut हे त्या प्रवर्गात जाऊ पाहत आहेत, पण या गादीचा वारसा हा अजित पवारांकडे आहे. ajit pawar हे शरद पवारांचे पुतणे आहेत, पण ajit pawar हे शरद पवारांपासून दुरावल्यानंतरही वेगवेगळ्या ठिकाणी sharad pawar आणि ajit pawar हे एकत्र आले. पण या संपूर्ण दुरावण्यानंतरही अजित पवारांवर शरद पवारांनी कधीही हा गद्दार आहे, हा सोडून गेला, हा घरविके आहे, हा घरभेदे आहे असं कधीही म्हटलेलं नाहीये. आणि त्यामुळे पवार पवार आहेत. जे दुर्लक्ष करून मारता येतं ते संजय राऊतांना लक्ष देऊन uddhav thackeray किंवा शिवसेनेला टीकेचं लक्ष करण्याची काहीच गरज नव्हती. एक पुरस्कार शिंदेंना मिळतो काय, त्याचा एक छोटेखानी सोहळा हा दिल्लीत होतो काय? आता याची दोन कारणं आहेत. ती काय आहेत, तर या पुरस्काराच्या आदल्या दिवशी जे आमदार पहिल्यांदा निवडून आलेत राज्यामध्ये किंवा जे आमदार या महायुतीच्या तिकिटावर किंवा जे पहिल्यांदा विधानसभेत पोहोचणार आहेत त्यांचं एक प्रशिक्षण शिबिर दिल्लीत आयोजित करण्यात आलं होतं. यासाठी काही आमदार मुंबईतून किंवा राज्यातून दिल्लीत पोहोचले होते. त्यांना एक भोजनाचा कार्यक्रम खासदार श्रीकांत शिंदे यांनी आयोजित केला होता. त्या कार्यक्रमाला म्हणजे त्या कार्यक्रमाच्या आदल्या दिवशी हा जो भोजन समारंभ केला होता त्या भोजन समारंभाला ठाकरेंचे काही आमदारही पोचले होते. हे मी अत्यंत विश्वसनीय सूत्रांसहित सांगतोय. अर्थात ते जाहीरपणे पोचले नव्हते, पण ते नंतर श्रीकांत शिंदेच्या भोजन समारंभाच्या ठिकाणी पोचलेले होते. आणि त्यांनी काहींनी आता इतकंच नव्हे तर एका खासदारांनी अक्षरशः मटणाचा डबा भरून श्रीकांत शिंदेकडे पाठवला होता. तर एका बाजूला हे सगळं हे शिवसेनेतले म्हणजे दोन्ही शिवसेनेतले लोक हे काहीसे कंटाळलेले आहेत, कारण या दोन्ही ठाकरे शिंदेचं जे काही सुरू आहे त्यातून या एका मराठी माणसाने उभ्या केलेल्या मराठी माणसाच्या संघटनेचं मातेरं यांनी सुरू केलेलं आहे. आणि हा जी गद्दारची जी रेकॉर्ड आहे ती ऐकून ऐकून आता लोक कंटाळलेले आहेत. आता एका बाजूला राऊतांना असं वाटतं की sharad pawar म्हणजे जणू काही आपलं पेटंट आहे, ते त्या पद्धतीत वागत असतात. पवारांचं जे काही त्यांच्या डोक्यात आहे, जे काही विचारात आहे, आचारात आहे, ते सगळं मलाच माहीत असतं असं शिवसेनेचे नेते असलेले, सामनाचे कार्यकारी संपादक असलेले sanjay raut यांना प्रकर्षानं सातत्यानं वाटत असतं. आणि त्या भावनेतून कदाचित ते या पुरस्कारावर, महादजी शिंदेंवर, मराठी माणसांवर आणि एकनाथ शिंदेंवरही तुटून पडलेले आहेत. आणि याच सगळ्या जळफळाटातून त्यांनी सलग 2 दिवस याच गोष्टीवर बोलणं पसंत केलंय. आज ते काय म्हणालेत तेही आपण बघूया.
आम्ही आमची भूमिका मांडली की पवार साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्यांना एका maharashtra त्याला गद्दार म्हणून संबोधतोय, ज्याने सरकार पाडलं बेमानी करून, अमित शहांशी हातमिळवणी करून, त्यांचा सत्कार पवार साहेबांच्या हातून करणं पवार साहेबांचा अपमान.
आता आपण पाहिलं की sanjay raut आज सकाळी काय म्हणाले, प्रचंड त्यांचा त्रागा होतोय. पण या चौघांपैकी बघा, या मुख्यमंत्री पदाने हुलकावणी दिल्यामुळे विस्कटलेले eknath shinde या पुरस्कारामुळे आणि पवारांनी त्यांचं केलेल्या कौतुकामुळे काहीसे आनंदी झालेत. आणि कोणाला कौतुक वाटणार नाही? जर sharad pawar एखाद्याचं कौतुक करत असतील तर तो माणूस जोरकसपणे काम करतो. मग त्यांनी एका राष्ट्रीय अधिवेशनामध्ये जितेंद्र आव्हाडांचं कौतुक केल्यानंतर आजपर्यंत जितेंद्र आव्हाड हे कळवा मुंब्रा या मतदारसंघातून पराभूत झालेले नाही आहेत, तर त्यांचं मताधिक्य वाढतच चाललेलं आहे. अगदी eknath shinde आणि पूर्ण ठाण्यातली शिंदे कॅम्प यांनी या आव्हाडांचा पराभव घडवून आणण्याचा प्रयत्न केल्यानंतरही आव्हाड हरलेले नाही आहेत. याचं कारण असं आहे, कधीतरी पवारांनी त्यांची स्तुती केली. आता फडणवीसांना मिळालेलं मुख्यमंत्रीपद आणि काहीसे कोमेजून गेलेले शिंदे हे पवारांच्या स्तुतीमुळे किंवा कौतुकामुळे खुलले तर वांदे मात्र ठाकरे सेनेचे होतील. हे घडू नये यासाठी हा राऊतांचा अट्टाहास किंवा आटापिटा आहे का, की हा जो पुरस्कार दिला गेला त्यामुळे हा पुरस्कार घेऊन शिंदे आपल्या लुईसवाडीतल्या घरी किंवा मुक्तागिरी बंगल्यावर पोहोचेपर्यंत आणि त्यानंतरचे काही दिवस जणू काही पब्लिसिटीचा ठेका हा राऊतांनी आणि शिवसेनेच्या नेत्यांनी घेतल्यासारखंच प्रकरण आपल्याला बघायला मिळतं. शिंदेंना पुरस्कार मिळाला, आनंद शिंदेना आहे, महाराष्ट्राच्या जनतेला त्याचं काय आहे? दिवसभर दूरचित्रवाणी वाहिन्यांवरचा हा सगळा कल्ला आणि कल्लोळ राज्यातल्या जनतेनं का ऐकावा? आणि पवार मोठे आहेत, या चार नेत्यांपैकी प्रत्येकाला वाटतं ते माझे आहेत, तर तो त्यांचा प्रश्न आहे. पण पवार नेमके कोणाचे आहेत हा प्रश्न जर आपण कधी प्रतिभा पवारांना विचारला, ज्यांना त्यांचे कार्यकर्ते आणि जवळची मंडळी काकी म्हणतात, तर कदाचित त्यांनाही माहीत नसेल की पवार नेमके कोणाचे आहेत. कारण अनाकलनीय आणि मुत्सद्दीपणा किंवा धूर्त राजकीयपणा हे गुण घेत किंवा या गुणांसहित आणि त्या जोडीला वस्तुनिष्ठ अभ्यास करत पवारांनी हा 60 वर्षांचा पल्ला गाठलेला आहे. 6 दशकं राज्याच्या आणि देशाच्या राजकारणात आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या क्रीडाविश्वात वावरणं म्हणजे काही विनोद नव्हे. आणि त्यामुळे त्यासाठी पवारांना ना रोज सकाळी नेपियन्सी रोडवरच्या आपल्या सिल्वर ओकच्या बंगल्याच्या हिरवळीवर बसून 10 वाजता माध्यमांना काही सांगावं लागत ना माध्यमं आपल्याकडे पोचली की नाही याची खातरजमा करावी लागत. माध्यमं त्यांच्या मागून धावत असतात, कारण ते खऱ्याखुऱ्या अर्थाने न्यूज मेकर आहेत. आणि या न्यूज मेकरने जर एखाद्या नेत्याला शाबासकी दिली असेल आणि दुसऱ्याच्या पोटात जर मुरडा येत असेल तर त्याची बातमी आम्ही माध्यमं रंगवतो, पवारांच्या त्या गावीही नसतं. आणि त्यामुळेच पवार नेमके कोणाचे, बंधूंचे की दादूचे, दादाचे की भाईंचे, हा प्रश्न किंवा या प्रश्नातली गोम या नेत्यांना, या चारही नेत्यांना कळेपर्यंत पवार आणखी एखाद्या ताईचे झाले असतील तर नवल वाटून घेऊ नका. मित्रहो, आपल्याला काय वाटतं पवारांच्या या लेगसीसाठी किंवा पवारांची ही पुण्याई आपल्या पदरात पडावी म्हणून हे चारही नेते कल्ला करतायत किंवा कल्लोळ करतायत, पवार नेमके कोणाचे आहेत? आपल्याला काय वाटतं की पवारांचा थांग कुणाला लागू शकेल का? तुम्हाला लागला असेल तर आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये आपण व्यक्त व्हा. पवारांच्या राजकारणाबद्दल आणि या चारही नेत्यांच्या पवारांसाठीच्या ओढाताणीबद्दल आपल्याला काय वाटतंय आम्हाला जरूर कळवा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.